शाहूवाडी तालुक्यातील पणुंद्रे म्हाळसवडे ग्रामपंचायतीनं केलेल्या झाडांच्या लिलावापेक्षा ठेकेदारानं जादा बाराशे झाडांची तोड केली आहे. याबाबतची तक्रार आल्यानंतर महसूल विभागानं या झाडांचा पंचनामा केलाय. त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवणार असल्याचं तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी सांगितलं. पणुंद्रे म्हाळसवडे ग्रामपंचायतीनं गट नंबर त्र्याऐंशी मधील चारशे सहा झाडांचा लिलाव केला होता. मात्र ठेकेदारानं म्हाळसवडे गावच्या हद्दीतील गट नंबर एकशे तेवीस ते एकशे चोवीस मधील तब्बल बाराशे झाडांची बेकायदेशीररित्या तोड केली आहे. त्यामुळे शासनाचा सुमारे तीन ते चार कोटी रुपयांचा महसूल बुडालाय. या प्रश्नी तहसीलदारांकडे सचिन कांबळे यांनी तक्रार दाखल करताच महसूल विभागानं गायरान जमिनीतील तोडलेल्या वृक्षांचा पंचनामा करण्यासाठी पथक पाठवलंय. या पथकानं तोडलेल्या झाडांचा पंचनामा पूर्ण केलाय. पंचनाम्यामध्ये ठेकेदारानं साग, आंबा, जांभूळ, नाना, ऐन, किंजळ अशी संरक्षित जातीची झाडंही तोडली आहेत. त्यामुळं विनापरवाना वृक्षांची तोड केल्याबद्दल वनविभागानं ठेकेदाराला अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा दंड केलाय. दुसरीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात विनापरवाना वृक्षतोड सुरू असताना वनविभाग झोपला होता का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. जिल्ह्याचे उपवन संरक्षक पारदर्शक कारभाराचा टेंभा मिरवत असतात, मग पावसाळ्यात तीन महिने झाडांची तोड होत असताना अधिकारी काय करत होते, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.